नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे उपवासाचे खमंग आणि चविष्ट थालीपीठ तयार करणार आहोत. थालीपीठला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असे मऊसूत तयार झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत. सकाळी जरी बनवून ठेवले ना तरीसुद्धा संध्याकाळी नरमच राहतात. तुम्ही हे गरमागरम थालीपीठ दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. विशेष म्हणजे साबुदाणा आणि वरई जरासुद्धा न भिजवता मी हे झटपट थालीपीठ तयार केलेले आहेत. त्यामुळे कोणतीही पूर्वतयारी न करता मनात येईल तेव्हा तुम्ही हे झटपट थालीपीठ तयार करून घेऊ शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. उपवासाचे झटपट असे थालीपीठ तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ किंवा वरई असे देखील म्हटले जाते. आता ज्या वाटीने भगर मोजून घेतली अगदी त्याच सेम वाटीने पाव वाटी साबुदाणा लागणार आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी सेट करू शकता. अगदी त्याच वाटीने एक वाटी भगरीसाठी पाव वाटी साबुदाणा घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता भगर धुवून किंवा भाजून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. एखाद्या सुती कपड्याने व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे. भगर आणि साबुदाणा आपण ह्या ठिकाणी कच्चंच वापरणार आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही घेतलेली एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा काढून घ्यायचा आहे. लगेचच एक चमचा जिरं घालूयात. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर जिरं नाही घातलं तरीसुद्धा चालेल. झाकण लावून मिक्सरला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे भगरीचं आणि साबुदाण्याचं मी एकदम बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण हे मिक्सरला दळत आहोत त्यामुळे जास्त बारीक होणार नाही, जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. आता थालीपीठसाठी आपण एक वाटण तयार करूयात. त्यासाठी मी या ठिकाणी सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि दोन ते तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेल्या मिरच्या आणि आलं घालून घ्यायचं आहे. पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही. चांगलं असं जाडसर वाटून घेऊया. या प्रकारे हिरवी मिरची आणि अद्रकचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता एक मोठा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. मिक्सिंग बाउलमध्ये सुरुवातीला आपण भगर आणि साबुदाण्याची जी पावडर तयार करून घेतली होती ती काढून घ्यायची आहे. आता एक वाटी भगरीसाठी आणि पाव वाटी साबुदाण्यासाठी साधारणतः आपल्याला या ठिकाणी मध्यम आकाराचे दोन उकडलेले बटाटे लागणार आहेत. आता हे बटाटे आपण बारीक किसणीने किसून घेऊयात. चला तर आता हे घेतलेले दोन्ही उकडलेले बटाटे आपण किसणीने किसून घेऊयात. असं बारीक किसणीने किसून घेतल्यामुळे काय होतं, बटाटा एकदम मस्त असा बारीक किसला जातो आणि मिश्रणामध्ये एकसारखा मिक्स होतो, अजिबात त्याच्या गुठळ्या राहत नाही.
या प्रकारे घेतलेले दोन्ही उकडलेले बटाटे मी चांगले किसून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला जे हिरवी मिरची आणि अद्रकचं वाटण तयार करून घेतलं होतं ते देखील मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण या ठिकाणी थोडंसं थालीपीठला छान अशी चव यावी म्हणून मी दोन चमचे दही घालणार आहे. दही जास्त आंबट न घालता ताजंच दही घालायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा या ठिकाणी वापरू शकता. असं थोडंसं दही किंवा लिंबू घातल्यामुळे काय होतं, थालीपीठ चवीला आणखी चविष्ट लागतं. आता या ठिकाणी आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून बरोबर तीन ते चार चमचे भाजक्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. या प्रकारे मी तीन चमचे शेंगदाण्याची पावडर घालून घेतलेली आहे. अशी थोडी शेंगदाणा पावडर घातल्यामुळे थालीपीठ खाताना सुद्धा छान असं रुचकर लागतं. आता हे घातलेले सर्व जिन्नस आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. असं थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर मी या ठिकाणी एकदम बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालणार आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चांगलं आपल्याला ह्याचं थालीपीठसाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लगेच पाणी वगैरे घालायची अजिबात घाई करू नका, कारण आपण ह्यामध्ये दोन उकडलेले बटाटे घातलेले आहेत. त्या उकडलेल्या बटाट्यांमध्ये आधीच पाण्याचा भरपूर अंश असतो, त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज लागली तर आपल्याला पुढे एक ते दोन चमचेच पाणी लागणार आहे, जास्तीचं पाणी हे पीठ भिजवण्यासाठी अजिबात लागत नाही. चला तर चांगलं पीठ भिजवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे जरासुद्धा पाणी न घालता आपण जे दोन उकडलेले बटाटे किसून घेतले होते आणि वरतून दोन चमचे दही घातलं होतं त्यामध्येच मी हे पीठ चांगलं भिजवून घेतलेलं आहे. पण मला या ठिकाणी वरतून एक ते दोन चमचे पाणी लागणार आहे. त्यामुळे आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकचं वाटण तयार करून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून मिक्सरला काही राहिलं असेल तर ते पण निघून जाईल. आता वरतून जास्त पाणी घालायचं नाही, मोजून तीन ते चार चमचे किंवा दोन ते तीन चमचे पाणी लागणार आहे. हे पहा, अगदी मी दोन ते तीन चमचेच पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित हे पीठ भिज-, भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. जर तुम्ही हे पीठ मळताना जास्तीचं वरतून पाणी घातलं तर तुमचं पीठ पातळ होऊ शकतं, थालीपीठ व्यवस्थित थापता येणार नाही, त्यामुळे थालीपीठ व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मळून झाल्यानंतर वरतून दोन ते तीन चमचेच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. चला तर छान असं आपण हे थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. अशा प्रकारे मी थालीपीठसाठी लागणारं पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता हे जे भिजवून घेतलेले पीठ आहे ते साधारणतः आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजायला ठेवून देऊयात, जेणेकरून आपण साबुदाणा आणि भगरीची जी पावडर घातली होती ती छान अशी भिजेल आणि त्यामुळे थालीपीठ खायला खूप रुचकर लागतील. या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. मळून घेतलेलं थालीपीठचं पीठ छान असं भिजलेलं आहे. तुमचं पीठ भिजल्यामुळे जास्त कडक झालं असेल, घट्ट झालं असेल तर वरतून एखादा चमचा पाणी घालून हे पीठ पुन्हा मळून घेऊ शकता. छान असं पीठ भिजल्यामुळे आपले थालीपीठ खूप सुंदर तयार होणार आहे. आता आपण लगेचच याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करूयात.
आज मी थालीपीठ अशा एका कॉटनच्या रुमालावरती छान असे थापून घेणार आहे. एक पोलपाट घेतलेला आहे, त्यावरती असा कॉटनचा रुमाल अंथरायचा आहे. सुरुवातीला रुमाल चांगला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. असं थालीपीठ थापण्यापूर्वी रुमालावरती चांगलं असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थालीपीठ बनवण्यासाठी अशा प्रकारचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं थोडंसं असं रुमालावरती पाणी शिंपडायचं, पाण्याचा हात लावून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, थालीपीठ अगदी व्यवस्थित निघतं, अजिबात कुठेही रुमालाला चिटकून बसत नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकसारखं असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, थालीपीठ अगदी व्यवस्थित एकसारखं पसरलं जातं, त्यासोबतच पीठ हाताला चिटकून राहत नाही. आपण बोटांच्या मदतीने थालीपीठ व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पुढे पुढे पीठ सरकवत जायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं पातळ थालीपीठ हवं असेल तेवढं तुम्हाला थापता येतं. हे पहा, अशा पद्धतीने मी मस्त असं गोलाकार थालीपीठ थापून घेतलेलं आहे, अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. जर तुम्हाला जास्त जाड किंवा मध्यम थालीपीठ हवं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी मस्त असे पातळ थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि मध्यम असं तयार करून घेतलेलं आहे, जास्त मोठं देखील केलेलं नाही. आता थालीपीठ मस्त असं आतपर्यंत भाजावं, शिजावं म्हणून आपण चार ते पाच होल करून घेणार आहोत. थालीपीठ मस्त असं थापून तयार आहे. लगेचच आपण एका साईडला भाजून घेऊयात. तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता तव्यावरती थालीपीठ घालताना असं रुमालासकटच उचलायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थालीपीठ घातल्यानंतर रुमाल जो आहे तो अलगदपणे काढून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालीपीठ रुमालाला कुठेही चिटकून राहिलेलं नाही, अगदी व्यवस्थित असं निघालेलं आहे. कारण आपण रुमालाला आधीच थापताना पाणी लावलेलं होतं. हे करणं फार गरजेचं आहे, तेव्हाच तुमचं थालीपीठ अगदी व्यवस्थित तयार होणार आहे. आता होलांमध्ये अगदी थोडं थोडंसं तेल घालायचं आहे. असं तेल घातल्यामुळे काय होतं, थालीपीठ जे आहे ते आतपर्यंत छान असं भाजलं जातं. आता गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवून थालीपीठ अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती थालीपीठ भाजायचं नाही, नाहीतर ते फक्त बाहेरूनच भाजलं जातं, आतून तसंच कच्चं राहतं. अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती खरपूस असं थालीपीठ दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी वरची बाजू जी आहे थालीपीठची तो थोडीफार कोरडी झालेली आहे, याचा अर्थ खालच्या बाजूनी थालीपीठ असं खरपूस भाजून तयार आहे. आता थालीपीठची बाजू बदली करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे, मस्त असं खरपूस भाजून तयार आहे. याच पद्धतीने खालच्या बाजूने देखील थालीपीठ भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने देखील मध्यम ते मंद आचेवरती थालीपीठ मी भाजून घेतलेलं आहे. बाजू बदली करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे, खरपूस थालीपीठ भाजून तयार आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मी कलथ्याने प्रेस करत करत मस्त असं खमंगत आणि खरपूस थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक थालीपीठ तयार करून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे मी काही थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझे जवळजवळ ह्या ठिकाणी सात ते आठ मध्यम आकाराचे थालीपीठ तयार झालेले आहेत.
थालीपीठला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. चवीला खूप चविष्ट लागतात. हे थालीपीठ अजिबात कडक होत नाही, कारण ह्यामध्ये आपण थोडासा साबुदाणा घातलेला आहे. सकाळी जरी बनवून ठेवले ना तरीसुद्धा संध्याकाळी नरमच राहतात, अजिबात कडक होत नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या नवरात्री उपवासाला एकदा तरी हे उपवासाचे थालीपीठ जरूर करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.